गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये आज रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. कोहोजगावच्या राममंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात रामजन्म सोहळा पार पडला. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रामनवमी उत्सवात दुपारी बारा वाजता रामजन्म सोहळा पार पडला. यानंतर गावातील महिलांनी पाळणा गात बाल रामलल्लांना वंदन केलं. याप्रसंगी डोंबिवली सोनारपाडा येथील हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे यांचं रामजन्माचं कीर्तन झालं. कोहोजगावातील या राम मंदिरात अनेक वर्षांपासून रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होते. सध्या आमची पाचवी पिढी रामनवमी साजरी करत असून त्यापूर्वी देखील अनेक वर्षांपासून रामनवमी साजरी होत असल्यानं हा अंबरनाथचा सर्वात जुना रामनवमी सोहळा असल्याचं कोहोजगाव ग्रामस्थ मंडळाचे प्रमुख प्रदीप नाना पाटील यांनी सांगितलं. या प्रसंगी हजारोंच्या संख्येनं रामभक्त उपस्थित होते.
आज अ, श्री रामनवमी उत्सव कोसगाव येथे सालाबादप्रमाणे अनादी कालापासून येथे रामनवमी होते. गेली चा पाच पिढ्या आमच्याकडे आता आहेत, पण त्या देखील सांगू शकत नाही की किती वर्षापासून हा रामनवमी उत्सव कोसगाव राम मंदिर येत होत आहे. मोठ्या भक्तभावाने आहे. देशात रामनवमी, जगात रामनवमी साजरी होत असताना कोसगाव येथे देखील पुरातन मंदिर श्रीराम मंदिर येथे ही रामनवमी साजरी होतात. आत्ता दुपारी बाराचा जन्म रामजन्म झालेला आहे आणि आता भंडाऱ्याचा ओघ लागलेला आहे. भरपूर रामभक्त येथे आलेले आहेत. मी सर्व देशवासियांना, अंबरनाथकरांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच ही रामनवमी मोठ्या उत्साहात देशात साजरी हो अशी मी रामचरणी प्रार्थना करतो.
सायंकाळी वांद्रापाडा हनुमान मंदिर ते कोहोजगाव राम मंदिर असा पालखी सोहळा देखील होणार असून यावेळी रामभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन कोहोजगाव ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात आलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.